असं आहे की त्याच धनंजय मुंडेसोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची एक भेट झाली होती, त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही. काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता. या असं जर टोळी वाटते तुम्हाला तर.
नाही आणि टोळी वाटत आहे तुम्हाला वाटत नाही सांगाल का ते काय ही थोडंच आहे. त्या टायमाला म्हणलो होतो मी आलता म्हणून, मी काय नाही म्हणलो काय?
काय म्हटलं नाही, पण काय बोलणं झालं हे काय अजून पुढे बोलता
काय बोलणं असतं त्या टायमाला, दुसरं काय असतंय तुम्हाला माहित नाही होय. दुसरं काय हा तेच ना, सांभाळा अमकं तमकं, दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं असतं.
सांगा ना मग आता.
आणि मी तेवढंच गेलतो, तो आलता.
निवडणुकीत सांभाळा असं म्हणले होते का?
अरे ते काही आता कोण आलेलं नको सांभाळा म्हणून जाऊन दे. हा तोच काय आलेला कोण नाही म्हणून, तिथं आलेला कोणचा म्हणून नाही सांभाळा. आणि मग तिथं काय होतं, तिथं काय वाटप होती होय, खारी खोबरं वाटत होतो आम्ही तिथं. तिथं होतं काय, तिथं कोणी पण येत होता प्रत्येक वेळ. पण इतकं नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहित.
त्यासोबत कराड पण होते वाटतं, वाल्मिक कराड पण.
हा मग होतच होता का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री आहे काय? अरे मला माहित नाही ते काय झालं. ते आलं रातची आणि आम्ही म्हणलं काय भेटायचं नाही, पण ते थांबलेले होते बाहेर. पण ते बरं ते थांबलेले लय वेळ असल्यामुळं मी कसं आहे, मला हृदय आहे माणुसकी आहे, म्हणलं दादा कवर उभा करा, जाऊन दे घ्या भेटू. तर त्यांनी सांगितलं, त्या धनंजय मुंड्यांनी सांगितलं ह्यो सरमाडे म्हणून काय काय ना हा ते ये म्हणून. अरे म्हणलं हे का ते हार्वेस्टरचे पैसे बुडील्याला माहीत नव्हतं. आणि मग ते लगेच बाहेर गेलं. मी तेवढं म्हणलं की तेवढंच, बाकी काय नाही.
काय झालं काय त्यांनी जरा शब्दशः सांगा ना काय घडलं होतं त्या रात्री.
तिच्या याची हुंबल सांगा तुम्हाला लय ही लागली हो. आम्ही म्हणतो दुसरं काय आहे तिथं माझ्याजवळ, तेवढं एकच. तिथं येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार, माझ्याकडे देण राहून द्या बाबा.
प्रचाराला येऊ नका.
प्रचार येऊ नका, टप्पर आहे कोणाच म्हणायची या महाराष्ट्रातच कोणा टप्पर आहे का आपल्याला म्हणायची येऊ नका. आमचं जुळलं नाही त्यांच्याकडं. आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर ते खोटं बोलून का मीडियाला, मी किती खोदून विचारलं तरी येऊ नका म्हणायची टप्परच नाही आपल्याला कोणाचीच. फक्त आमचं समीकरण जुळलं नाही, त्यामुळं 4 तारखेलाच आम्ही डिक्लेअर केलं होतं की राज्यात कुठंच जायचं नाही. आपलं समीकरण जुळलं ना कुठं जातो, दोन्ही मनात आरक्षण देतो, महायुती बिन महाविकास आघाडी, म्हणजे काय बसायचं कोणकडे हिंडत. आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही, आम्ही स्टॉप येऊन गेलो. त्यांनी म्हणून मी ऐकॉन आणि ते स्वभाव तुम्हाला माहीत ना हो मग मी ऐकू शकतो.
ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही काय म्हटले?
येत तिच्या यायचं खेळवारानं काय तू म्हणलं असं ही सुरू केला बा, हो भाट्यात नांगूर धरलाय हो ना.
असं आहे की ते काय तुम्ही काहीतरी बोलणं झालं असेल ना, ते तुम्ही ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही हो नाही काहीतरी म्हटलं असेल ना.
आम्ही गप्प बसत असतो, आपला असं असतं, गप्प बसत असतो गप. त्या टायमाला कुणी आला आपण गप्प बसत असतो, हो म्हणत नाही, मानं आलीच नाही, काहीच नाही.
पाय बी पडले असं काहीतरी घडलं वाटतं जाताना.
हा लय डिटेल माहिती घेतली बा.
खरंय खोटं आहे?
जाऊ दे आता काय,
आशीर्वाद घेतला होता.
जाऊ दे, त्यावेळेस काय असतंय, त्यावेळेसचा विषय हे होता, काय म्हणू त्याला, कोणी पण यायचं.
पाटील, आता हा विषय आलाय तर जरा सविस्तरच सांगा. व प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर हे जुगलबंदी नको.
बर.
काय नेमकं त्या दिवशी झालं, किती वाजता ते धनंजय मुंडे आले, तुमच्याशी काय बोलले, दर्शन घेतले का नाही, जरा सविस्तरच सांगा.
तुम्ही काय उत्तर दिलं?
आता प्रश्न विचारणार नाही त्याच्यावर, तुम्हाला जे सांगायचं सांगा. ओके, सुरू.
नाही नाही, आहे तेच आहे. मी लय आता तिथं काय हजारो शेकडो मोठमोठाले नेते यायचे अंतरवाली, मोठमोठाले, आणि मी रात दिवस त्यांना भेटायचो, त्यांचा सन्मान करायचो. मी कधीच असं म्हणजे दुजाभाव देत नव्हतो, अजिबात देत नव्हतो. आणि राज्यभरातले माणसं मोठे आलेत आणि आपण उगाच त्यांचे हेळसांड करायची, कारण मी गरिबाचा लेकरू आहे, एक गरिबाचं काम करणारा पोरगा आहे आणि आपल्याला मोठा व्यक्ती आला आहे आणि त्याची हेळसांड होऊन अवमानित करून त्याला माघारी पाठवणं हे मला शोभत नव्हतं, कारण मी गरिबाच्या घरात वाढलेलो होतो. असे रात दिवस जागणार पण भेटायचो, ही माझी पद्धत. आणि ते 7-8 दिवसापासून निरोप येत होतो वाटतं अंतरवालीत की यायचं आहे म्हणून. आता ते काय ये कोणी नका येऊ असा तो विषय लगातार सुरू असायचा. आणि मला काय ही माणूस भेटला की त्यो, त्यो माणूस भेटला की त्यो, असं सलग सुरू असायचं. ते मला वाटतं अंदाज मला वेळ नाही सांगता येत. आता तुम्ही सविस्तर विचारलं म्हणून मी सविस्तर सांगायला इथं. ते आता वेळ नाही सांगता येणार, पण रात्री 2 तरी वाजले असतील आज, बहुतेक 2-3 तरी वाजले असतील किंवा काय माहीत नाही मला, आता अंदाजे नाही सांगू शकत, कारण त्यावेळेस ते भयान होतं वातावरण. ते आले आणि थांबले, पण मी म्हणलं मी झोपलेलो होतो, मी तेव्हा झोपलेलो होतो अक्षरशः. ते आल्यावर ते म्हणे परत असा निरोप आला, म्हणलं आता झोपलेले म्हणल्यावर गेले असते. पोरांनी सांगितलं की, ते पोरांनी सांगितलं ते जाणारच नाही आहेत. मग पुन्हा उठले मला ते, मग मी तर डोळे चोळीतच खाली गेलो, म्हणलं बरोबर नाही, शेवटी एक नाव आहे त्यांचं आणि आपण नाही दुजाभाव दिला पाहिजे आणि दुजाभावाचा विषय पण नाही. गेलो काना काना खाली भेटलो तर ते दारात 2 लोक उभे होते, ते एक आणि ते सरमाडी एक, ते धनंजय मुंडे एक आणि ते सरमाडी एक, ते दोघं जण उभं होते तिथे. मग ते आत आले, आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची. ती म्हणे हे सरमाडे आहे. म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे बुडीणार? कारण ते हार्वेस्टरवाले त्याच्या आधी माझ्याकडे एक 2-4 2 महिन्यापूर्वी किंवा महिन्यापूर्वी अंदाजे आले होते. तर मग त्या टायमाला ते पैशाचा विषय होता, त्यांनी त्या सरमाड्याने त्यांना काहीतरी मारलं होतं म्हणून ते लोक नारायणगडावरती आले. तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितलं होतं ते पैसे. आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता, गेवराईचा, त्याच्याजवळ सांगितलं होतं आम्ही की लोकांचे पैसे द्या, शेतकऱ्याचे नसता या मॅटरमध्ये, मग मी या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार. तर मग त्यांनी बोलून घेऊन त्यांना थांबविलं होतं. म्हणून त्यावेळेस मला ते नाव माहीत होतं फक्त. आणि प्रत्यक्ष समजा त्या दिवशी ते आलं तर तेव्हा सांगितलं, त्यांनीच सांगितलं धनंजय मुंडेंनी घेऊ सरमाडे म्हणून. म्हणलं मग हे आहे का तो हार्वेस्टरचे पैसे बुडी द्या, तसं म्हणलं ते सणाक्षात गेलं बाहेर. असा एवढाच विषय. आणि दुसरं काय, तिथं आल्यावर निवडणुकीच्या टायमाला आल्यावर मग काय असतं सहकार्य, लक्ष ठेवावं. निवडणुकीचं काळे मायावर अन्याय झालता, मी मायावर ज्यावेळेस अन्याय झालता त्या टायमाला मला मराठ्यांचं मोठं केलं होतं, मला मराठ्याचे साथ आहे पहिल्यापासून, असं तसं हेच विषय. आणि लक्ष ठेवा. आणखीन एक काय शब्द होता का भाऊ,
भेटीनंतर दुसऱ्या दिवशी
ए थांब ना यार, बोलतायत ना, बोलताय ना, प्रश्न विचारायचं ना,
काहीतरी शब्द होता, मला ते आठवण,
बोला बोला पाटील, सरळ पूर्ण करा.
बोला.
लक्ष ठेवा. हां,
हा
काहीतरी का
काहीतरी आठवतंय तुम्हाला, आठवतंय काहीतरी.
तुमचं कंटिन्यू तुमचं ह्या तो हा
शब्द ते शब्द होता काहीतरी की लक्ष ठेवा ना, आणखीन एक शब्द होता, नाही नाही असा शब्द होता.
कृपा राहू द्या.
आणि मी काय कोणालाच हा म्हणत नव्हतो त्या टायमात, म्हणजे ते जो त्यांना अनुभव आहे त्यांना तोच बाकीच्या नेत्यांना पण, बस एवढंच होतं, बाकी काय नव्हतं.
पाया बिया पडले म्हणजे काय तर.
जाऊ द्या ना आता,
नाही, जाऊ द्या आता, जाऊ द्या आता, सांगितलं तर तेवढंच कशाला ठेवता?
ते
हे हत्ती गेला आणि शिपूट राहिला कशाला, सांगा की तुम्ही.
त्या त्या प्रक्रियेत असतंच ना, असतंच ना.
अच्छा, आम्ही असं म्हणायचं का त्यांनी पाया पडल्यात म्हणून?
आता मी काय सांगू, तुम्ही म्हणायचं आहे का मी,
नाही नाही, तुम्ही तुमचे आता तुम्हालाच माहिती आहे, ते दोन तुम्ही दोघंच होते ना, धनंजय मुंडे आणि तुम्ही त्या ठिकाणी.
आपण हे आत्ताच कोण काढलं हो?
म्हणजे असं म्हणू शकतो का धनंजय मुंडे यांनी तुमचे पाया पडले?
सगळेच होते तसे, काय त्याला आता सगळेच होते ना तसे,
पाया पडलेला
नाही,
सगळेच होते.
नकार देताय की होकार?
हा
नाही नाही सगळेच तसे होते ना. आता त्याला काय असतं ती परिस्थिती,
म्हणजे सगळेच पाया पडायचे.
सगळेच पाया पडले.
त्याचं काय असतं आता.
म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो का धनंजय मुंडे यांनी पाया पडले?
नाही बा, हे बघा, इतके खालचं मी नाही बोलणार, इतक्या खालचं मी नाही
नाही नाही, त्यांनी तुमचा आशीर्वाद घेतला असेल पाया पडून, तर त्याच्यात खालचं काय?
बोलणार, इतकं खालचं नाही बोलणार. लागलं लागलं जिथं अन्याय झाला त्यांच्याकडून तिथं तिथं दाबणारच. पण जे प्रक्रिया आहे त्याबद्दलचं थोडंसं काय म्हणते त्याला, काही संकेत, राजकीय सामाजिक संकेत पाळले पाहिजेत. आणि राजकीय सामाजिक संकेत पाळणारा मी थोडा आहेच. जिथं अन्याय झाला त्याच्याकडून तिथं तिथं त्याला लागन त्या ताकदीनं भिडायची ताकद आहे आपल्यात, लागल त्या ताकदीनं, त्याची जी ताकद असेल त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीने भिडायची तयारी.
बरं, त्यांचं ते सोडू, ते ते राजकीय आहेत, बरं ठीक आहे, ते राजकीय आहे, त्यांची इज्जतीचा प्रश्न सोडून देऊ.
पण काही संकेत, इज्जतीचा प्रश्न काहींच्या प्रमाणे
वाल्मिक कराड पण पडले होते का पायावर?
मी काय म्हणतो, ती प्रक्रिया मी म्हणतो त्यात जाऊच नाही. मी म्हणतो बरं का, जे आहे आता ती प्रक्रियाच आहे त्या टायमाची, काय करू त्याला मी तरी काय करू त्याला?
पाटील, दुसऱ्या दिवशी कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात होतं की धनंजय मुंडे भेटीला आलेच नाही, पण तरी पण अफवा करतायत असंही बोललं जात होतं.
सगळ्या सगळं माहीत असतं, असं नाही होऊ शकत. असं आणि हा करायला मला का ते राष्ट्राध्यक्ष थोडाच व्हावं म्हणून.